किंवा आपण काय सावित्रीकडून घेतलं आहे. सामाजिक, शैक्षणिक हे जे काम सावित्रीबाईंनी केलं आहे ते आपण घेतलं आहे का, तसं वागतो का आपण आता? हे जर आपण घेतलं असेल, तसं वागत असू तर हे सगळं करण्याचा हा सगळ्याचा घाट घालण्याचा उद्देश सफल झाला असं म्हणता येईल मला. मला असं वाटतं की सावित्रीबाई फुलेंनी जे काम केलं त्या काळामध्ये परिस्थिती जी होती ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात खूप फरक आहे. आपल्याला खूप स्कोप आहे करायला काम. तसं आपण काम जर करत नसू तर मग ह्या समारंभाचा किंवा याचा काही अर्थ नाही आहे. सावित्रीबाईने शिक्षणामध्ये काम केलं, सामाजिक काम केलं, तीच जाणीव ठेवून जर आपण आपल्या रोजच्या जीवनात जर काम करत असू तर मला वाटतं की मग आपल्याला अधिकार आहे सावित्रीबाई फुलेंचा जन्मोत्सव साजरा करण्याचा. महिलाच महिलांच्या विरोधात काम करतात अशी बरीच बरीच ठिकाणी आपल्याकडे आहे. वस्तुस्थिती आहे ना, पुरुष फार इंटरफिअर करत नाहीयेत, पण महिला महिलामध्ये इंटरफिअर जास्ती करतात. हे जर सांभाळलं तर मला वाटतं आपला देश अजून कुठेतरी पुढे जाईल. तेव्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की महिलांनी महिलांचा सन्मान करावा, तर आपण नक्की कुठेतरी चांगल्या अचीव करू शकू काही. शैक्षणिक कामामध्ये आपण आता बऱ्याच काम, आता मला सांगा यातले किती महिला किंवा पुरुष नोकरी करतात, नोकरीत असलेले किती लोक आहेत आणि किती लोकांनी रजा काढली आहे आज? काढली विचारतोय मी. हा, म्हणजे मग आपण मला काय म्हणायचं की ह्या ज्या गोष्टी याचा एक सामाजिक भान असण्याचा एक हे आहे की आपण या गोष्टी पाळतो का, आपण समाजासमोर काय ठेवतो आहोत. कारण समाज आपल्याकडे बघतो आहे किंवा तुम्ही शिक्षिका आहात किंवा अजून काम करतोय कुठेतरी, तर आपला समाज बघतोय की हे कसे वागतात आपल्यासमोर. तसं जर आपण चांगलं वागलं तर ते काय चांगलं घेतील आपल्याकडून. तीच परिस्थिती सावित्रीबाईंची आहे की आपण त्यांच्याकडनं काय घेतोय हे महत्त्वाचं आहे. त्यांचं काम फक्त आठवण करून उपयोगाचं नाही, ते आपण तसं वागलं पाहिजे. मला वाटतं आपण सगळ्यांनी हा आज प्रण करावा की सावित्रीबाईंनी जी कामं केली तशी आम्ही वागू, त्या पद्धतीने आम्ही काम करू, तर आपला समाज नक्की पुढे जाईल. मला इथे बोलवलं संयोजकांनी, मला बोलण्याची संधी दिली. मी मॅडमच्या before madam I speak, I am sorry for that. थांबतो इथं मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.